Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
लहान देवमोगरा स्काउट शिबिराचा थरार, गिर्यारोहण, जंगल सफारी व शेकोटीतून विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास, शिस्त, साहस व संस्कारांचा संगम. श्री शिवाजी हायस्कूलचे 2 दिवसीय निवासी स्काउट शिबिर उत्साहात संपन्न. श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातर्फे आयोजित 2 दिवसीय निवासी स्काउट शिबिर गुजरात राज्यातील लहान देवमोगरा, तालुका उच्छल येथे मोठ्या उत्साहात पार पडले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी हे शिबिर उपयुक्त ठरले. शाळेच्या मैदानावर उपमुख्याध्यापक AN Sonawane यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी वरिष्ठ लिपिक निलेश पाटील उपस्थित होते. त्यानंतर ST बसने विद्यार्थी शिबिरस्थळी रवाना झाले. लहान देवमोगरा येथे सकाळी स्काउट ध्वज उभारून शिबिराची औपचारिक सुरुवात झाली. इयत्ता 9वीतील विद्यार्थी दर्शन सोनजे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. स्काउट मास्टर प्रशांत ठाकरे यांनी स्काउट चळवळीची स्थापना, नियम, शिस्त याबद्दल मार्गदर्शन केले. स्काउट विभाग प्रमुख गोविंदा कोळी यांनी प्रथमोपचार, स्काउट गाठी यांचे प्रात्यक्षिक करून दाखविले. दुपारी विद्यार्थ्यांनी गिर्यारोहण व जंगल सफारीचा मनमुराद आनंद घेतला. त्यानंतर विविध सांघिक खेळातून विद्यार्थ्यांमध्ये संघभावना वृद्धिंगत झाली. रात्री शिबिरात शेकोटी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. पर्यवेक्षक GD Suryavanshi यांच्या हस्ते शेकोटी प्रज्वलित करून सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. यावेळी पत्रकार मनोज बोरसे, पालक गोविंद मोरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शिबिर प्रमुख गोविंदा कोळी यांच्या हस्ते मान्यवरांचे स्वागत केले. स्काउट प्राथमिक प्रशिक्षण पूर्ण केलेले प्रशांत ठाकरे तसेच राज्य पुरस्कार चाचणी परीक्षा देऊन आलेले विद्यार्थी पार्थ गावित, अभय वळवी, जयेश गावित, ऋषभ गावित यांचा GD Suryavanshi यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी विविध कार्यक्रमातून आपल्या कलागुणांचे सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी शिक्षकांनीही त्यात सहभाग नोंदविला. आदिवासी नृत्य शिबिराचे आकर्षण ठरले. या 2 दिवसीय निवासी शिबिरात एकूण 55 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. शिबिरासाठी मुख्याध्यापिका कमल कोकणी, उपमुख्याध्यापक AN Sonawane, पर्यवेक्षक हरीश पाटील यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. परशु पाटील, प्रशांत पाटील, सुभाष पाटील, कल्पेश थेटे, विकास पाटील, निळकंठ बागुल, राकेश भंगाडे यांनी शिबिर यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. तसेच शिक्षक किरण चौधरी, मंगल पाटील, हेमंत पाटील, संदीप चौधरी, सिद्धेश्वर शिंदे, यश पाटील, दीपक पाटील यांनी शिबिराला भेट दिली. शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, स्वावलंबन, नेतृत्व गुण, निसर्गप्रेम यांची जोपासना झाली. अशा उपक्रमात विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला चालना मिळत असून भविष्यात जबाबदार नागरिक घडण्यात निश्चितच मदत होणार आहे.
Where is the pointer? Where is the pointer? Hey! Hey! Where is the pointer? Where is the pointer? Where is the pointer? Where is the pointer? Here am I. Here am I. Here am I. How are today, sir? How are today, sir? How are today, sir? How are today, sir? Very well, thank you. Very well, thank you. Go away behind. Go away behind. Go away behind. Go away behind. Hey! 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 Where is the big man? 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 Here am I.
In my heart.
Make a melody in my heart.
Make a melody in my heart.
Make a melody in my heart.
Thumbs up.
Thumbs up.
Up सगळ्यांचे पाहिजे.
Thumbs up. Thumbs up.
Thumbs down.
Thumbs down.
Thumbs up.
Thumbs up.
Thumbs down.
Thumbs down.
Make a melody in my heart.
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 O King of the King.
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 Thumbs up.
Thumbs up.
Thumbs down.
Thumbs down.
Thumbs up.
Thumbs up.
Thumbs down.
Thumbs down.
Knee bend.
Knee bend.
Make
a melody in my heart. Make a melody in my heart.
From China.
Come from China.
Play with Play with
violin.
violin.
Piano. Play with piano. Play with
piano. Play with piano.
सारे गा सारे गा.
सारे गा सारे गा.
सारे गा म पा.
सारे गा म पा.
हुंबप्पा हुंबप्पा.
हुंबप्पा हुंबप्पा.
हुंबा हुंबप्पा. I am magician.
I am magician.
Come from China.
Come from China.
Play with trumpet.
Play with trumpet.
पेपरे प्या पेपरे प्या.
पेपरे प्या पेपरे प्या.
पेपरे पेपरे प्या. पेपरे प्या पेपरे प्या.
पेपरे प्या पेपरे प्या.
पेपरे पेपरे प्या.
पेपरे प्या.
हुंबप्पा हुंबप्पा.
हुंबप्पा हुंबप्पा.
हुंबप्पा.